आता मुलगी तुमच्याकडे काय काय पद्धतीच्या डिमांड करते, तिचं नक्की तुमच्याविषयीचा आग्रह काय असतो?
अरे! <laughs> येस, ती
कारण आता तुमची पोझिशन अशी आहे की मुलीच्या डिमांड तुम्हाला पूर्ण करायच्यात, पण एक वैचारिक आई किंवा समाजासाठी वाहून घेतलेली आई, तिच्या कामाचा दर्जाही तुम्हाला तितकाच मेंटेन करायचा, याचं खूप मोठं प्रेशर आहे.
येस.
पण लेकीसाठी वेळ अर्थात प्रत्येक आईला असतोच, तो विषय तो काढायचाच आहे. याच्यातली ही तारेवरची कसरत आता कशी करता आणि लेकीचं म्हणणं काय असतं?
आहे. आता <chuckles> लेक माझी लेक टिपिकल लेक आहे. म्हणजे मी सांगते ते. तिला मम्मा हवी असते आणि मम्मा हवी आहे हे ती आवर्जून सांगते. ठामपणे सांगते आणि त्यामध्ये ती कुठल्याही कॉम्प्रोमाइजही करत नाही. पण मग तिला मम्माची जबाबदारीही कळत असते, मम्माचं कामही कळत असतं. मग तिचीच दोलायमान मी सगळं बघत असते, हे सगळं बघत असते. तू सांग मी काय करू? खरं तर हे वाईट आहे <chuckles> पण मी <laughs> तू सांग म्हणजे सगळ्या.
अच्छा, तिच्याच ह्याच्यात टाकून द्यायचं, पॉलिटिकली करेक्ट राहायचं. हे मला वाटतं सगळ्या आयांना इथेच आहे.
मला एक प्रसंग आठवते. ती 10वीला होती तेव्हाची एक सहज गंमत म्हणून सांगते, की तिने मला सांगितलेलं की तू महिनाभर सुट्टी घ्यायची. तेव्हा तर आई पण होती बरं का. तर मी म्हटलं ठीक आहे, घेतली. बघ म्हटले नंतर तू म्हणजे शब्दाला जाग म्हणजे असं तिचं ते हां, फिरवू नको शब्द.
फिरवू नकोस. <chuckles>
अरे म्हटलं घेतली सुट्टी, झालं. तशा एक 2-3 दिवसात संस्थेमध्ये आमची मीटिंग चालू होती. तर 10वीच्या मुलांना कुणी कुठले विषय शिकवायचे असं चाललं होतं. माझ्यावर आलं ते, म्हणजे education डिपार्टमेंटची बोलत होते, तू काय शिकवणार, एक काम कर तू मराठी घे. आणि मी अगं मी तर महिनाभर आणि गप्प झाले. आणि मग मी बोलले, अरे मी सानूला बोलले की मी महिनाभर सुट्टी घेणार आहे म्हणून. मला ते खूप कसर झालं की मी कुठलाही विचार न करता अशी कशी म्हटले की मी महिनाभर सुट्टी घेईल. इथली 4 लेकरं 10वीला आहेत, हे मी कशी विसरले. कारण तेव्हा आई होती, एक निर्धास्तपणा माझ्यामध्ये होता. घरी आले, म्हटलं सानू अशी अशी मीटिंग झाली, लेकीला सांगत होते. आणि म्हटलं माझ्याकडे मराठी विषय आला होता, मी सांगितलं की मी महिनाभर सुट्टीवर आहे. तिने जी नजर फिरवली माझ्याकडे, म्हणजे तिला सगळं कळालं की आता हा आपल्या कोर्टात बॉल आलेला आहे, इथून पुढचा निर्णय आपण घ्यायचा आहे आणि आपण ठरवायचं आहे की आता मम्माने काय करायचं आहे. ती म्हटली की काही हरकत नाही, एक काम कर, मला फक्त सोडवायला ये पेपरला, बाकी मग तू दिवसभर थांब मांजरीत. हां, सांगता येत नाही.
धर्मसंकटातून वाचल्यासारखं वाटत असेल ना?
<laughs> तीच वाचवते मला, तीच वाचवते. तिला कळतं की मम्मा काय आहे, तिची जबाबदारी काय आहे, तिने आता कुठे असायला हवं, तिने आता काय करायला हवं. आणि गोड लेक माझी.